गौरीताई पण आहे.
ह्या माझ्या जाऊबाई आहेत.
हां हां आणि म्हणालेच ते तर असे सर्वजण आहे फॅमिली. तर नमस्कार मित्रांनो, हाय हॅलो, कशा सर्व मजेत असणार. तर आज आपण आहे धोत्र्याला, म्हणजेच माझ्या ताईच्या घरी. आणि हे बघा, हे दोघं जण कोण वाटत आहे इकडे, सोरा इकडे. हां, नमस्कार करा आपल्या व्हिडिओमध्ये सर्वांना.
नमस्कार नमस्कार
हां, तर पाहिलं असेल तुम्ही तुम्ही याला आपल्या व्हिडिओमध्ये पाहिलं असेल संस्कारला पहिले पण, कारण लग्न नाही होतं त्याच्या वेळेस पण पाहिलं आपण, आणि त्याच्यानंतर आधी एक दोन वेळा बघितलेला आहे संस्कारला, आणि सोराला पण बघितलं.
नमस्कार नमस्कार नमस्कार.
सोरा कोण तर माझी भाशी आणि हा भासा.
आणि यो बचा.
सांग तुझं इकडे.
हॅलो मित्रांनो, नमस्कार. माझं नमस्कार.
जोर आहे ना थोडा.
आणि हा माझा मामा आहे.
हम्म. तर आज काय
आज राखी बंधन आहे.
हां, रक्षाबंधन असल्यामुळे आज इकडं ताईच्या घरी आलेला आहे आणि ताईनं सर्व तयार केलेली आहे राखी बांधायला.
येस.
म्हणजे ॲक्च्युली मी आलो कालच कालच आलो आणि रात्रीला मतलब शूट काय घ्या, तर आज सकाळचं घेत आहे आणि सकाळचंच मतलब रक्षाबंधनची तयारी चालू आहे. आणि ताई आहे आपल्या व्हिडिओमध्ये. तर बघा अशा प्रकारचं. आणि इथून पाहिलं असेल लग्नाला जायच्या वेळ म्हणजे लग्नाच्या आधी ताईला पण घ्यायला घ्यायला आलो होतो, त्यावेळेस घाईत नव्हतं खूप, त्यावेळेस व्यवस्थित व्यवस्थित काही व्हिडिओ नाही आला.
हो,
तर ताई म्हणे आज रक्षाबंधनला यायचं, म्हणजे एक दिवस आधी मुक्काम थांबायचं आणि नंतर दुसऱ्या दिवशी रक्षाबंधन झाल्याच्या नंतर निघायचं. तर रक्षाबंधन तयार झालेलं आहे सर्व आणि राखी राखी वगैरे बांधायची आता सध्या आणि नंतर निघायचं आहे. तर पाहिला असेल मी ताई पण आपल्या व्हिडिओमध्ये.
मग तयारी केलेली आहे मग रक्षाबंधनची.
हां, बोल ना बोल ना बोल ना जोरान बोल.
तयारी केलेली आहे मी, ताट बीट सजवलेलं आहे.
रक्षाबंधनाची तयारी केली आहे, लवकर दाखवा आले.
आता राखी बांधायची.
तर ताई काय असं पहिल्यांदा बोलत आहे, थोडंसं घ्यावंच लागणार सांभाळून, कारण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं तेव्हा पण कधी जास्त बोलली नाही आहे आणि आपणच थोडंसं म्हणत आहे ते. तर राखी वगैरे बांधणार आहे. तर बघा मित्रांनो, ताई आहे माझी. बऱ्याच वेळा कमेंट करता की ताई आहे का नाही, तर कुठली ताई आहे, तर ताईचा ॲड्रेस आहे, ताई आहे धोत्रा भंगोची, तालुका चिखली, जिल्हा बुलढाणा. हां, आणि हो भाऊजी इकडे.
माझे जवळ एक बघा.
तर कसं एक दोन वेळा व्हिडिओ घेतले, पण भाऊजी आपल्या व्हिडिओमध्ये आले नव्हते, पण आज आलेले आहे. बघा अशा प्रकारचं. आणि सध्या जे असते घरची ते राखी वगैरे बांधलेले आहे त्यांना आणि सर्व तयारी चालू आहे याची पण. तर बघून घ्या इकडे सर्वांना. मामा या इकडं,
या बाबा इकडे.
थोडंसं आतमध्ये लाईट उजेड कमी आहे, त्याच्यामुळे सर्व बाहेर घेत आहे. हा मग आतमध्ये जावं लागते एकदम.
हां, हे बा, याला म्हणतात संस्कार. या. तर मामा पण आहे आपल्या व्हिडिओमध्ये, तर पाहिलं असेल. आता याच्या आधी कसं शूटमध्ये घेतलं नाही त्यांना, पण आज म्हटलं विशेष सर्वांना घ्यावं, त्याच्या हिशोबाने चालू आहे. आणि हे मामा आहेत म्हणजे ताईचे सासरे केले सर्वांना. आणि बरेच जण आहेत, फॅमिली चांगली आहे. मामी या. तर मामीच तयार चालू आहे सध्या.
आम्ही नेमकी सांगून केली.
हो, आंघोळ वगैरे केली आणि आता तयारी चालू आहे सर्व.
ही माझी फॅमिली आहे बंदी.
हम्म. हम्म. असं या उजेडात नाही थोडंसं व्यवस्थित दिसेल. तर मामी आहेत ताईची सासू, आणखी तिकडे गौरीताई,
गौरी चाल ना.
अशा प्रकारे सर्व म्हणजे जी फॅमिली आहे. मागच्या वेळेला आलो आम्ही, फक्त ताईचा शूट घेतला, पण आज यापर्यंत सर्वांना घ्यायचं होतं व्हिडिओमध्ये, त्याच्या हिशोबाने चालू सर्वांना.
बाबा माझ्या सगळी फॅमिली आहे.
सर्वजण इकडेच ओळख होईल, भाऊजीची होईल, मामाची होईल.
बाबा ये इकडे. ते मस्त सगळंच मग करा अशी फॅमिली.
चालेल. हो,
वडणी घे, वडणी घे, वडणी.
चालते, या इकडं. तर गौरीताई पण आहे.
ह्या माझ्या जाऊबाई येतात.
हां हां. आणि जे माझे भाऊ आहेत ते गेलेले थोडं बाहेर, ते पण आपल्या व्हिडिओमध्ये आले असते. तर असे सर्वजण आहे फॅमिली, फक्त बाहेर राहिलेले आहे माझे भाऊ. आणखी जे आहे त्या व्हिडिओमध्ये तर ते तुम्हाला दाखवतोच बरेच जण, कारण आता तयार झालेले च चालू आहे रक्षाबंधनसाठी. तर रक्षाबंधन राखी वगैरे बांधायचे, बाकीचं शूट तुम्हाला तिकडं दाखवणारच आहे. चला पुढच्या शूटपर्यंत.
रुमाल घेतला.
हो झाला की बरोबर. हे इकडं होय भैया.
आता मग लेकाले तर माय संग लेकी संग काढी.
अरे इकडं होईना रे.
तेजू मै लेक आली तू माझ्या लेकी संग काढी मला मग काढी काय सोडू मग.
हम्म.
काय घालून राहिला तू?
कॅडबरी.
तो खायचं तिकडे रे बाबा.
हम्म.
एकदा बसतो बांधणार. फोटो काढ मामासोबत. येणार का तू?
मी शपथ मी कॅडबरी आणि मी जाते ना.
इकडे अच्छा, फोटो काय चालू या रे.
कुठे ती?
भैया या भैया गेलं बाई टीव्ही.
खाली वागजो गौरी जरशी का.
हा. अरे.
माझा भैया आलेला होता काल, आता निघायचंय त्याला राखी बांधली तर.
ठीक.
आता ओवाळ.
हा थांबा आता मामी, दोन मिनिट थांबा, व्हॉइस करतो. तर नमस्कार मित्रांनो, पाहिला असेल तुम्ही दोन मिनिटं आधी माझी राखी बांधणं झाली, ताईंना राखी बांधली आणि स्वरा आता संस्कारला राखी बांधत आहे. तर टीका वगैरे लावला जस्ट आणि ओवाळणी करतात ना त्याच्या हिशोबानं, जसं पाहिलं तसं करतात. ॲक्च्युली चालू असते, जसे वर वरिष्ठ करतात. तिच्या आईनं पण तसं केलं, तशीच स्वरा पण करत आहे. आणि संस्कारला बघा तो कोणाकडून आहे तर तर रक्षाबंधन लहानापासून तर मोठ्या लोक म्हणजे वयस्कर लोक सर्वजण साजरेच करतात,
काय तू
सर्वजण करतात साजरे. तसंच
त्याच्यात इकडे या.
तर तसंच करतात. जसं बघा, पहिले खाली ठेवून देते ताटात ठेव, हां ठेव, हळू ठेव. हां आता राखी बांधू दे व्यवस्थित. हत्ती तुलाच भेटणार, थांब जसा.
तिकडे पाय. इकडे पाय ना, वर करते लई डोळ्यावर.
हात जसा आणि दीदीच्या पाया पड आता.
तर स्वरानं संस्कारला राखी बांधलेले आहे. तर हे भाशी आहे माझी स्वरा, तर पालाच ओळखला आणि स्वरा पण आहे.
पाया पड,
संस्कार पालाक स्वराच्या दीदीच्या पालाक.
काय बरं
पाया पड ना आता एकदा.
अरे एवढा क्वेश्चन आहे तो, खूपच क्वेश्चन आहे ते, कशाच्या बाबतीत नाही झुकणार तो.
रे मला.
चला जे आहे ते अशा प्रकारचं जे असतं सर्व रक्षाबंधनचा प्रोग्राम हा अशा प्रकारे आम्ही साजरा करतो. म्हणजे की प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने होत असेल, आमच्या इकडे अशा पद्धतीने करतात. तर रक्षाबंधनचा इथंच कार्यक्रम संपलेला आहे आणि आता निघायचं आहे मला गावाकडं.
गाडी थांबली.
तर मित्रांनो, जे रक्षाबंधनला आलं होतं तर इथं रक्षाबंधनचा कार्यक्रम पुरा प्रोग्राम संपलेला आहे आणि आता मला निघायचं आहे कारण बरंच उशीर झालेला आहे. तर आपण पुढच्या शूटमध्ये कंटिन्यू राहणारच आहे, आपलं शूट चालूच राहणार आहे. तर ते येणार आहे सोबत नाही का?
नाही, दिवाळीला.
मी पहिलेच विचारलं ताईला येणार असेल तर मी काही येणार नाही, पण रक्षाबंधनला म्हटलं जावंच लागते आपल्याला, त्याच्या हिशोबानं मी पण आलो. आणि भाऊजी पण म्हणत होते की तू चक्कर मारला नाही खूप दिवसाचा, लग्नाच्या आधी आला होता, त्यानंतर तू आला नाही, तर एक वेळेस येऊन जा म्हणून मग म्हटलं ठीक आहे येतो मी पण. चक्कर झालेला आहे आणि आता निघायचं आहे मला गावाकडं. गाडी पण थांबलेली आहे तिकडं, थोडा वेळ लागणार आहे. तोपर्यंत बाय बाय करा एक वेळेस.
बाय.
चला भाऊजींनी पण बाय केलेला आहे आणि स्वरा पण आहे बाय करत आहे. तर चला कंटिन्यू व्हिडिओ राहणार आहे आपल्या अशा प्रकारचे, तोपर्यंत आपण भेटणारच आहे पुढच्या शूटमध्ये. तोपर्यंत बाय.